नमस्कार, चंदाच रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गावठी छोट्या वाटाण्याची झणझणीत सरबरीत आमटी बनवून दाखवते. तर त्यासाठी मी छोटे वाटाणे घेतलेत. आता एका भांड्यात आपण ओतूया आणि नंतर त्यामध्ये पाणी ओतून रात्रभर भिजायला ठेवूया आणि सकाळी बघूया तर मस्त असे भिजलेत. आता त्यातलं पाणी काढून दुसरं पाणी घालूया. गॅस चालू करून मी पाणी ओतून कुकर ठेवलं आहे. आता ह्यात पण पाणी ओतूया कोमट. नंतर ते कुकरमध्ये ठेवूया. झाकण लावून 5-6 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करूया. थंड झाल्यानंतर ह्यातलं भांडं आपण काढून घेऊया. तर थंड झाल्यानंतर ह्यातलं भांडं काढले, मस्त असं शिजले. आता लागणार साहित्य बारीक चिरलेला कांदा, मसाला डब्यातलं साहित्य आणि शिजलेला वाटाणा. आता गॅस चालू करून त्यावर पॅन ठेवला आहे, त्यात तेल ओतले. तेल गरम झाले की मोहरी जिरे टाकायची. नंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि लालसर असं त्यात तेलामध्ये परतून घ्यायचा. मस्त असं लालसर भाजला आहे. आता ह्यामध्ये आपण चवीपुरतं आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकूया, लाल तिखट टाकूया, काळा तिखट टाकूया, मीठ टाकूया. नंतर शेंगाचं कूट टाकूया 2 चमचे. सगळं चवीपुरतं टाकायचं. नंतर तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. तर मग लागेल तसं मोठा बारीक गॅस करायचा. तर मी बारीक गॅस केला आहे. नंतर त्यात आपण शिजलेलं छोटे वाटाणे घालूया. नुसते वाटाणे घालायचे, पाणी ओतायचं नाही ह्यात. सगळे छोटे वाटाणे आपण ह्यात कांद्यामध्ये घालूया. नंतर आपण हे चांगलं हलवून घ्यायचं. पूर्ण तिखट मीठ ह्या वाटाण्याला लागलं पाहिजे. लागेल तसं बारीक मोठा गॅस करायचा, तर चांगलं हलवून घ्यायचं. नंतर ह्यात आपण ते शिजलेलं पाणी उरलं होतं ते थोड्या वेळात ओतायचं आणि मोठा गॅस करून ह्याला एक उकळी आणायची. मंदाच्या ह्याला थोडा वेळ शिजायला ठेवायचं, तरी चवीला मस्त लागते छोट्या वाटाण्याची आमटी खायला. तर आपली वाटाण्याची आमटी झाली आहे मस्त अशी. एका मी वाटीमध्ये काढून घेते. तरी चपातीवर, भाकरीवर किंवा भातावर खायला एकदम मस्त लागते. तुम्ही नक्की अशा प्रकारे छोट्या वाटाण्याची आमटी तयार करून पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.